सकाळचे वाजले होते नऊ आणि आम्हाला जायचं होतं कुठेतरी फिरायला. शौर्य खेळत होती, तिने ते ऐकले, मग ती काय राहीना, मग तिलाही सोबत घेतले. सुरुवातीलाच गेल्या गेल्या तिथे आम्हाला भगवान विष्णूंची मोठी अशी चित्ररेखा आढळली आणि सोबतच एक भव्य वा असे निसर्गमय वातावरण. कनेरी मठ हे कोल्हापूरपासून बारा किलोमीटर अंतरावरचे एक गाव आहे. या गावात या गावात एक सिद्धगिरी नावाचे वस्तू ग्रंथालय आहे. शहरीकरणामध्ये लुप्त होऊ पाहत असलेल्या ग्रामीण जीवनशैलीचे मूर्तिमंत नमुने येथे उभे केलेले आहेत. सिद्धगिरी म्युझियमच्या सुरुवातीला बारा राशींची बारा शिल्पे आहेत. त्यानंतर एका गृहसदृश भागातून आत जाताना प्राचीन भारतातील ऋषीमुनींची कोरीव पुतळे बनवलेली आहे. ऋषींची नावे, त्यांची विद्या आणि त्यांचे योगदान यांची सामान्य माणसाला ठाऊक नसलेली माहिती तेथे लिहिली आहे. इथे आम्ही म्हणजेच माझे हजबंड आणि माझी मुलगी आम्ही या सर्व निसर्गाचा व येथील वास्तूंचा अनुभव घेत होतो आणि इथे आम्हाला भगवान श्री गणेशा दिसले, ज्यांचे आम्ही दर्शन घेतले. असे करत करत आम्ही सर्व प पुढे तो मठ बघत चाललो होतो आणि आमची उत्सुकता अजूनच वाढत चालली होती, कारण इथले जे कोरीव काम आहे ते एकापेक्षा एक होते. अशा प्रकारे आम्ही सर्व देवांचे देवदर्शन करत गेलो. कनेरी मठ तुम्ही बघता बघता थकून जाल, पण तिथली जी जीवनशैली आहे आणि तिथली जी एक मॅ प्रकारची मॅजिक आहे ती संपतच नाही आहे. ती अशा प्रकारे आम्ही देवदर्शन करत करत पुढे आलो. आता आम्ही मंदिरातून बाहेर पडलो आहोत आणि पुढे चाललो आहोत. परत एक दुसरं बाजूलाच एक म मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शन कर करायला गेलो. दर्शन करता करता नंतर आम्ही असेच पुढे एक एक मंदिर पार करत होतो. दर्शन घेतले की मन कसं अगदी प्रसन्न होतं हे असंच नाही बोलत. आम्ही फिरण्याच्या अगोदर हे सर्व दर्शन केले, त्यामुळे मन अगदी प्रसन्न होऊनच गेले. मग काय, मी अजूनच फ्रेश होऊन गेले. आम्ही अशा प्रकारे पुढे पुढे जात होतो. ओ पतिदेव आता खुश झाले. मग आम्ही सेल्फी जरा काढण्याचा प्रयत्न केला. हे इपिप हुर्रे. अरे मग हे काय, पुढे असं करता करता आम्ही जरा पुढे खाण्यासाठी चेक करत गेलो, पण सध्या आम्हाला भूक नव्हती, सो आम्ही नंतर खाण्याचा खाण्याचे ठरवले. तर तेथील निसर्ग आम्ही पुढे पुढे बघत चाललो होतो. त्यानंतर आम्हाला वाटले की चला आता आपण पुढे कनेरी मठ अजून पुढे जरा जा जाऊ आणि म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे मठ हा बघता येईल. पण हे काय इथेच आम्हाला दिसले भोजनालय. भूक लागली होती, पण आमचं झालं की आम्ही नंतर जेवणार. असं करत करत आम्ही थोडं पुढे गेलो. लहान बाळांसाठी काही खेळायला भेटतं की नाही हे बघत होतो, कारण श्री जरा बोर झाली होती, ती काही राहतच नव्हती. मग काय दिसले आम्हाला लहान मुलांची खेळण्याची जागा. तिथे होते लहान मुलांसाठी खेळण्यासाठी छान असे भव्य गार्डन. ते बघून आम्हाला खूप छान वाटले आणि श्रीसुद्धा एन्जॉय करत होती. तिला घसरगुंडी बसवलं, पण ती घाबरत होती, मग तिला उचलून घेतलं. पुढे बघतोय छान छानशी अशी एरोप्लेन होती छोट्या मुलांची, पण त्यात श्री बसण्यासारखी नव्हती, कारण ती छोटी होती, त्यामुळे आम्ही तिला त्यात बसवलं नाही. पण हां, तिने पुढची एक खुर्ची बघितली, त्यावर तिला बसायची खूप इच्छा झाली आणि ती रडायलाही लागली, म्हणून आम्ही तिला त्यावर बसवलं आणि ती ती राईड खूप एन्जॉय करत होती. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर तिच्या बाबांनी तिला घेतलं आणि ते तिथून निघाले. आम्ही अशा प्रकारे पुढे म्युझियमला जायला निघालो. म्युझियम आहो बोलले की खूप मोठे, पण मला ती बघण्याची उत्सुकताही तितकीच लागली होती. त्याच्या बाहेरच दोन मोर आहे, ते खूप बघायला मला छान वाटलं.
त्यानंतर आम्ही एंट्री पास घेतला आणि मध्ये जायला निघालो. अरे हे कॅमेरामन बघा, हे तर माझ्या पतींपेक्षाही चांग चांगले दिसत आहे. कारण अरे हे बघा, जोगवा मागणारी देवी आणि त्यांचे मिस्टर. आपण हे लहानपणापासून तर बघितलेच आहे. अरे आता हे बघा छोटा कनेरी मठ, जो एक गावासारखा आपल्याला शो करतोय. यामध्ये आपल्याला ग्रामीण भागात असलेल्या घरांचे विविध नमुने येथे पाहावयास मिळतात. वतनदारांचा वाडा, पाटलांचा वाडा, शिंप्यांचे घर यांच्या हुबेहूब त्रिमिती प्रतिमा इथे ठरव ठेवल्या आहेत. त्यानंतर आम्ही निघालो गुहेमध्ये. गुहेमध्ये आम्हाला खूप खूप छान असे स्ट्रक्चर आवडलं. त्यानंतर एका गृहसदृश भागातून आत जातात प्राचीन भारतातील ऋषीमुनींचे कोरीव पुतळे बनवलेले आहेत. ऋषींची नावे, त्यांची विद्या आणि त्यांचे योगदान याची सामान्य माणसाला ठाऊक नसलेली मान माहिती तेथे खूप छान पद्धतीने लिहिली गेली आहे. एवढे सगळ्या तिथे प्लेट्स लिहिले आहे की आपल्याला ते वाचणं शक्य नसतं, पण विश्वास ठेवा की तिथे तुम्ही गेल्यावर तुम्हाला काय बघू काय नाही असं होतं, कारण इतक्या सुंदर प्रकारे त्यांनी कोरीवकाम कोरीवकाम केले आणि एकदम नाजूकातली नाजूक व एकदम सूक्ष्म प्रकारची माहितीसुद्धा त्यांनी त्या तिथे कोरवली आहे, जी तुम्ही बघताना आणि वाचताना खूप अशी मनाला भावते. बारा बलुतेदार ही समाजव्यवस्था खेड्यांमधून आज लुप्त होत चालली आहे. बलुतेदारी म्हणजे काय आणि त्यावर चालणारा उदरनिर्वाह याची ओळख करून देणारी शिल्पे येथे पाहावयास मिळतात. कोष्टी, कुंभार, चांभार, न्हावी, लोहार, शिंपी, सोनार यांसह पिंगळा, वासुदेव यांचीही शिल्पेही त्या त्या जीवनशैलीचे दर्शन घडवतात. अतिशय उत्कृष्ट दर्जाचे असे इथलं स्ट्रक्चर आहे. ते मी बघता बघता म्हणजे काय सांगू तुम्हाला, मला एकदम असं मन भरून आलं होतं आणि मला ते बघण्याची अजून उत्सुकता वाढत होती. आम्ही पुढे पुढे चाललो होतो आणि पतिदेव आणि शिर्यू ते तर तुम्हाला माहीतच आहे, बिझी शेड्यूल त्यांचं असतं, ते ना माझ्यात मिक्स होती, ते आपले आपले पुढे चालतात, एकतर मागे थांबतात कारण त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. इथेही मी खूप छान प्रकारे मला बघाय खूप छान आवडलं, जसं पती बा आपल्या पत्नीकडनं सेवा करून घेत आहे आणि बघू शकता तुम्ही कशी छान छान प्रकारे त्यांनी दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. मग मी सूर्यकिरणांवर आपला हात फिरवून बघितला, तिथून सूर्यप्रकाश खूप चांगल्या पद्धतीने पडतो. तर तुम्ही बघू शकता सगळं सगळ्या प्रकारची इथे जी वस्तुरेषा व व्यक्तिरेखा दाखवली गेली आहे, खूप चांगल्या पद्धतीने तिथे सगळं दाखवलं गेलं आहे. तर मी जेव्हा या गुहेमध्ये गेले तर तेव्हा मला असं बाहेर पडायचं मनच होत नव्हतं, पण पतिदेव बोलले की अरे आपल्याला टाईम होईल, लवकर निघावं लागेल. पण मी काय थांबत नव्हते. इथे तुम्ही बघू शकतात की डॉक्टर कसे चेक करताय बाळाला पूर्वी, आणि इथे ऑपरेशन्स व्हायचे तिथे, तेही मी खूप जास्त वेळ माझा इथेच गेला होता. त्यानंतर मी परा पुन्हा पुढे गेले आणि श्रीयू आणि तिचे बाबा मागेच थांबले, कारण त्यांना व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं. तर मी म्हटलं ठीक आहे नका येऊ. तर मी माझ्या माझ्या प्रकारचं जे चित्रीकरण होतं ते मला बघायचं होतं आणि ते तुम्हाला सर्वांनाही दाखवायचं होतं, म्हणून मी स्लो स्लो चालत होते. अरे आम्ही आता बाहेर पडलो आहे, ते आम्हाला अजून नवीन बघायला भेटणार असं आहोंनी सांगितलं. सो आम्ही बाहेर पडलो. अरे ते तर ह्या ग-, गुहेपेक्षाही हे जेव्हा बाहेर आलो तर हे काहीतरी नवीनच वाटलं आणि एकदम भन्नाट वाटलं बघून बघून. तर म्हणजे असं झालं की अरे अजून ह्यापेक्षाही वेगळं आणि उत्कृष्ट दर्जाचं कुठे आपल्याला भेटणार बघायला. अरे हे बघा, हे बघितलं आपल्याला नाईन्टीजची आठवण ही नक्की येणार.
अजून पुढे आलो. अरे बापरे, हे लेकीचं आणि बापाचं पुन्हा चालू झालं. लेकीचे फोटो काढायचे होते आणि तिचे बाबा तिला ॲक्शन करून दाखवत होते. अरे परत स्टेप आल्या, परत आम्ही चढून वर गेलो. वरती गेल्यावर तिथे चित्रीकरण केले भिंतीवर, उत्तम दर्जाचे केले आहे, तुम्ही बघू शकता, एकदम रिअल वाटता. तिथे शिरू आणि शिरूचे बाबा फोटो काढत होते. हे बघा, खूप खूप छान पद्धतीने त्यांनी दाखवले गेले आहे. असं आपण तिथे गेल्यानंतर असं फील येतं की अरे आपण कोणत्या तरी गावातच उतरलोय की काय. अरे मग काय, अरे हे दोघं म लेक आणि बाप पुन्हा त्या पुतळ्याच्या मागे लागले. तो पुतळा, अरे त्यानंतर भूक लागली, पोटपूजा तर केली गेली पाहिजे. त्यानंतर आम्ही मिसळपाव खाल्ला, शिरून मी पुन्हा एक फो दोन फोटो काढले. आता झाली जायची वेळ. Thank you so much. तुम्ही.